हॅलो फ्रेंड्स, Jayshree recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण मिक्स भाजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही मिक्स भाजी. आपण ही मिक्स भाजी कशा पद्धतीने बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा आपण येथे एक कढई घेतलेली, आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम होत आहे. आता आपण तेलामध्ये जिरे मोहरी टाकूया, कढीपत्ता, कांदा, वाटाणा. आता कांदा आणि वाटाणा आपण छान परतून देणार आहोत. आपण मिक्स भाजी करण्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाणे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आपला कांदा आणि वाटाणा आता छान परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये जिरे पावडर टाकूया, धने पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ. आता आपण हे छान परतून देऊया. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो, आता आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. आपण ही सर्व प्रोसेस मीडियम गॅसवर करत आहोत. तुम्ही माझ्या पद्धतीने अशा प्रकारे मिक्स भाजी करून बघा, खूप छान लागते. बारीक चिरलेला टोमॅटो छान परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची टाकूया, बारीक चिरलेला बटाटा, आपण या सर्व भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. बारीक चिरलेली फ्लावर. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया एव्हरेस्ट मसाला. आता आपण मसाला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता आपण कढईवर झाकण ठेवूया. आपण येथे झाकण दोन मिनिटांसाठी कमी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. आता ही मिक्स भाजी झाकण न ठेवता शिजवून देऊया. अशा पद्धतीने मिक्स भाजी केली तर लहान मुलेही आवडीने खातात. येथे मी एव्हरेस्ट मीठ मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही येथे कोणत्याही मसाल्याचा वापर करू शकता. आता आपण या मिक्स भाजीमध्ये कोथिंबीर टाकूया. बघा आपली मिक्स भाजी आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा आपली मिक्स भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही मिक्स भाजी. तुम्ही माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.